नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण सुनीताताई आंधळे या संदर्भामधल्या आजपर्यंत ज्या काय बातम्या बघितल्या आणि सुनीताताई आंधळे यांच्याबद्दल यांचं स्पष्टीकरण नेमकं आलेलं नव्हतं, त्यांचं म्हणणं नेमकं या प्रकरणामध्ये काय आहे, सुनीताताई आंधळे नेमकं आता काय म्हणाले आहेत, त्यांचं एक पत्र समोर आलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी या सगळ्या घटनेची माहिती दिलेली आहे. नेमकं सुनीताताई आंधळे त्या पत्रामध्ये नेमकं काय म्हणाले आहेत आणि त्या फॅक्सद्वारे या सगळ्या गोष्टीचा उलगडा नेमके त्यांनी काय केलेला आहे, हेच तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आळंदी किंवा varkari शिक्षण संस्था, महाराज लोक, कीर्तनकार महिला या सगळ्या ज्या चर्चेला जातात ती म्हणजे चांगल्या गोष्टींसाठी. परंतु आजकाल जे काही प्रकरणं उघडकीस यायला लागलेली आहेत त्या प्रकरणाहून लोकांची मानसिकता ही बिघडलेली आहे. ती म्हणजे एका varkari शिक्षण संस्थेमध्ये एका महाराजानं थेट मुलांवरच अत्याचार केलेला होता, मुलांवर लैंगिक अत्याचार केलेला होता आणि त्याच्या आधी बरेच प्रकरणं उघडकीस आलेले आहेत. काल परवा दिवशी varkari शिक्षण संस्थेमधले एका मुलीवर बलात्कार झालेलं प्रकरण सुद्धा उघडकीस आलेलं आहे. असे बरेच प्रकरणं हे उघडकीस आलेले आहे आणि त्यामध्ये आळंदी येथे सुनीताताई आंधळे या महिला कीर्तनकाराची varkari शिक्षण संस्था असणारी त्या varkari शिक्षण संस्थेमध्ये सुद्धा एका मुलीवर अत्याचार झाला आणि सुनीताताई आंधळे यांचा त्याच्यामध्ये हात आहे अशा प्रकारच्या बातम्या आल्या, अशा प्रकारची माहिती आली. मात्र सुनीताताई आंधळे यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं होतं याच्या आधी सुद्धा, आणि आज त्यांनी जे स्पष्टीकरण दिलेलं आहे की मी जे आहे ती मी गरोदर होते, माझं 4 महिन्याचं बाळ मी खाली केलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीमुळे मला कुठंतरी त्रास होत होता, माझी तब्येत बरोबर नव्हती म्हणून मी बाहेर येऊ शकलेले नाही, मी कुठेही फरार नाही, अशा प्रकारचा फॅक्स किंवा अशा प्रकारचं एक पत्र आता सुनीताताई आंधळेंनी जारी केलेलं आहे आणि कुठंतरी लोकांपर्यंत जाण्याचा मार्ग त्यांनी निवडलेला आहे की मला कुठेही बदनाम करू नका, मी कुठेही अशा प्रकारच्या गुन्ह्यामध्ये सामील नाही आहे आणि सामील नसल्यामुळे जे काही आज मी बऱ्याच न्यूज चॅनलवर पाहत आहे किंवा या सगळ्या गोष्टीमध्ये पाहत आहे ती माझी बदनामी ही थांबवली गेली पाहिजे, कुठेही अफवा पसरली गेली नाही पाहिजे आणि माझ्याबद्दल माझ्या varkari संप्रदायाच्या लोकांनी सुद्धा मला विश्वास ठेवावा. मी आतापर्यंत जे काही समाजकार्य केलेलं आहे ते चांगलंच आहे, परंतु ही जी काही घटना घडली होती ती घटनेतला आरोपी माझ्या घरी आलेला होता. माझं गरोदर होते मी आणि ती मी काय मूल जे आहे ते हॉस्पिटलचं नाव देखील त्यांनी सांगितलेलं आहे, ते खाली केलं आणि मी झोपेच्या गोळ्या घेऊन घरी झोपलेले होते. तो आरोपी माझ्या घरी आला, त्याने विचारलं महाराज घरी आहेत का? तर माझी आई म्हणाली की महाराज घरी नाही आहेत. तर तो जो काही आरोपी आहे तो आईची परवानगी घेऊन घरात शिरला. त्यांना आईनं त्या आरोपीला परवानगी दिली, घरात बसला. आणि मी ज्यावेळेस झोपेतून उठले, म्हणजे सुनीताताई आंधळे ज्यावेळेस झोपेतून उठले त्यावेळेस त्यांना एक मुलगी दिसली. मुलगी दिसली, हे सगळं प्रकरण समजलं, आमचं लग्न आहे, आम्हाला लग्न करायचं आहे अशा प्रकारचं ते म्हणत होते, असं त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आणि सुनीताताई आंधळेंनी हे सगळं प्रकरण लक्षात घेता 112 नंबरवर त्यांनी कॉल केला, मी कॉल केला अशा प्रकारे त्या पत्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि 112 नंबरच्या ज्यावेळेस मी कॉल केला त्यावेळेस ते पुढं सगळं उघडकीस आलं, पोलिसांना कळालं हे प्रकरण. आणि पोलिसांनी या प्रकरणामध्ये मला सांगितलं की तुमचा कुठंही काहीही याच्यामध्ये दोष नाही आहे, तुम्ही जे काही करायचं होतं तुम्ही 112ला कॉल केलेला आहे, पोलिसांना कळवलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये तुमचा कुठेही हात नाही, तुम्ही निर्दोष आहेत, म्हणून तुम्ही आता जाऊ शकता. त्याच्यामुळे मी कुठेही फरार झालेलो नाही किंवा आजकाल जी काही माझी बदनामी होत आहे ती बदनामी त्वरित थांबवायला पाहिजे कुठंतरी. आणि याच्यामध्ये आता विचार करायचं झालं तर सुनीताताई आंधळेंनी जे काही वैयक्तिक त्यांचे प्रकरणं बाहेर आलेली आहेत आणि या गोष्टीवर सगळ्या गोष्टीवर लवकरच खुलासा करेन. मात्र या पत्रामध्ये सुद्धा सांगणं गरजेचं होतं की त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये जे काही घडलं होतं ते सुद्धा या न्यूज चॅनलवर आपण पाहिलेलं आहे. जसे की नंदाताई थोरात यांनी जो काही प्रकरणाचा या खुलासा केला, सुनीताताई आंधळे संदर्भामध्ये मोठमोठ्या वेगवेगळ्या माहित्या ही न्यूज चॅनलला त्यांच्याकडून देण्यात आल्या. मात्र या सगळ्या माहितीबद्दल किंवा या सगळ्या गोष्टीबद्दल लवकरच सुनीताताई आंधळे हे समोर येऊन प्रकरणाचा खुलासा करतीलच. मात्र त्या पत्रामध्ये नेमके त्यांनी का असं म्हटले नाही किंवा का अशा प्रकारची गोष्ट सांगितली नाही की अशा प्रकारची गोष्ट कुठंतरी घडली होती आणि हे जे काही माझी बदनामी होत आहे ते पर्सनल गोष्टीवर जे काही गेलेले होते लोक त्याच्यावर का असं बोलले नाही, त्याच्यावरून मात्र कुठंतरी शंका अजूनसुद्धा आहे. त्याच्यामुळे सुनीताताई आंधळे आता लवकरच समोर याव्यात आणि त्यांनी या सगळ्या प्रकरणाचा खुलासा करून जो काही मुलीवर अत्याचार झालेला लोक बोलत आहेत, बातम्या आहेत आणि या सगळ्या गोष्टीचा प्रकरणाचा खरंच त्यांचं प्रेम प्रकरण होतं का, खरंच त्यांच्या गोष्टीमध्ये कुठं त्या मुलीवर अत्याचार तर झाला नाही ना, अत्याचार झालेला आहे त्या मुलीच्या जबाबामध्ये सगळं तिनं सांगितलेलं आहे, तर तिला लवकरात लवकर न्याय मिळून जे कोणी याच्यामधले आरोपी आहेत त्यांना योग्य ती सजा ही मिळालीच पाहिजे. मित्रांनो, तुमचं म्हणणं काय कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.